नमस्कार मित्रमैत्रिणींनो, गप्पाष्टकच्या आजच्या भागात मी मोहिनी घारपुरे देशमुख आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज माझ्याबरोबर एक छोटीशी आपली मैत्रीण आहे आणि मी तिच्याशी गप्पा मारणार आहे. ती खूप मोठी अचीवर आहे, जरी तिची मूर्ती लहान असली तरी तिची कीर्ती महान आहे. आणि आज इथे अ, जनमंगल समूहाचं जे द्वितीय साहित्य संमेलन भरलं होतं तिथे तिचा चिमुकलीचा सत्कार झाला आहे. तर त्यानिमित्त आपण तिच्याशी बोलूया. हाय सई.
हॅलो, माझं नाव सई आहे. मी मी स्केटिंग करते आणि मी त्याच्यासाठी थायलंडला गेले होते. मी विबग्योर हाय बालेवाडी या शाळेत शिकते.
वाव. आणि मग तू स्केटिंग करतेस म्हणालीस, तर तुला त्याची सुरुवात कधीपासून केलीस आणि कितव्या वर्षीपासून कोणाकडे शिकायला लागलीस ते सांग.
मी पहिलीत असताना आमच्या शाळेत हा स्पोर्ट होता आणि मी लहान असताना कार्टून्स बघायचे, तेव्हा माझी खूप इच्छा होती की मला स्केटिंग शिकायचं.
ओके.
त्यामुळे तेव्हा मला एक संधी मिळाली आणि तेव्हापासून मी स्केटिंग सुरू केलं.
बरं.
मी दुसरीत असताना मला स्कूल टीमसाठी सिलेक्ट केलं गेलं.
हां. अच्छा. आणि मग तुला शाळेतच शिकवायला लागले का स्केटिंग?
हो.
ओके. आणि मग थायलंडची जी आत्ता तुझी स्केटिंगची कॉम्पिटिशन झाली, तर त्याच्याबद्दल सांग ना, तू कशी गेली होतीस, कोण होतं तुझ्याबरोबर, तू तयारी कशी केलीस त्याच्यासाठी?
मी सगळ्यात पहिले तर माझ्या आईबरोबर, दीदीबरोबर, आजीबरोबर आणि छोट्या बहिणीबरोबर गेले होते.
हां. हं. अच्छा.
त्याच्यासाठी मी तीन तीन तास प्रॅक्टिस करायचे,
बापरे! बरं.
ते पण रोज.
हां.
आणि मी माझ्या सर माझ्या सरांनीच आम्हाला पाठवलेलं त्याच्यासाठी.
ओके. तुझ्या सरांचं नाव काय आहे?
रा राजा सर, त्यांना आम्ही राजा सर म्हणतो.
राजा सर.
मला त्यांचं फु पूर्ण नाव माहीत नाही.
फुल नेम नाही माहीत. ओके. आणि थायलंडला मग किती जण होते कॉम्पिटिशनमध्ये? तू किती जणांमधून पहिली आलीस ना?
कॉम्पिटिशन नाही, third.
फर्स्ट नंबर? मग Third number. Okay.
दहा जणींमधून मी थर्ड आले.
वाव. मग त्या कुठल्या कुठल्या देशातल्या होत्या मुली का मुलं मिक्स होते?
फक्त मुली होत्या.
फक्त मुली होत्या.
तर मा आपल्याच कंट्रीमधनं तीन मुली होत्या, त्यातली एक बाहेर पडली कारण की ती येत आली.
हां. ओके. अच्छा.
फर्स्टवाली पण इंडियन फर्स्टवाली पण इंडियाकडूनच होती आणि जी सेकंड आली ती यू ए ईकडून होती.
हां. हां.
जी फोर्थ होती ती इंडोनेशियाकडून होती.
ओके. म्हणजे खूप वेगळ्या वेगळ्या देशांमधून आलेले होते पार्टिसिपंट्स.
हां, आणि जी फिफ्थ आली ती केनियामधून.
My God! मग तुला कसं वाटलं गं तिकडे पहिल्यांदा गेल्यावर? एकदम मोठ्या अशा प्लॅटफॉर्मवर गेलीस. कसं वाटलं? पहिलं फीलिंग कसं होतं तुझं?
तो ॲक्च्युली एक सायकलिंग ट्रॅक होता.
हां.
अ, त्यामुळे त्याचे असे स्लोप्स वगैरे होते.
हं, हं.
तेव्हा मला असं एकदम शाय वाटलं मला. I was really scared, but later when I went on the track for the pla practice session on the day before the competition, it was I realized that it is a fun track.
हां. Okay.
Means you can do whatever you want on that track.
Oh!
However you can skate.
अरे वाह! मग? <chuckles> You just like competition फक्त स्केटिंग केलं शहाण्या मुलीसारखं.
मग या हां.
बाकी मस्ती नाही केली तिकडे.
नाही.
नाही ना?
अम, तिकडे आम्ही म्हणजे मी आणि माझे फ्रेंड्स होतो.
<chuckles> हां.
माझे दोन फ्रेंड्स होते तिकडे, माझ्या तीन फ्रेंड्स होते सॉरी माझ्यासोबत.
ओके.
तर त्यांचे नावं ध्रुवी, सम्राज आणि अ, त्याचं त्याचं पण नाव मला माहीत नाही.
आठवत नाही. Okay, no problem.
अ, तो ॲक्च्युली माझा फ्रेंड नव्हता, तो माझ्या मित्राचा फ्रेंड होता सम्राजचा.
मला हे सांग ओके.
त्याला आम्ही कालिया म्हणतो.
<laughs> आणि मला हे सांग, तिकडे तुला जेव्हा तू विनर झालीस, थर्ड रँक मिळाला, आता सांगितलं आतमध्ये आम्हाला, की तुझ्या हातात भारताचा फ्लॅग होता वगैरे. ती मोमेंट कशी होती तुझ्यासाठी? कसं वाटलं तुला?
I was like really excited and I felt very
हां. Very proud.
yeah
Yes, about yourself.
yeah
Right ना? मग आपल्या मेहनतीचं केवढं मोठं बक्षीस मिळतं असं तुला शिकायला मिळालं का ह्याच्यातून?
हो.
मग आता इथून पुढे तू काय करणार आहेस? अजून काय काय करायचंय तुला?
अम, अजून यावर्षी I think so केनियाला कॉम्पिटिशन असणार आहे सप्टेंबरमध्येच, जशी थायलंडची पण सप्टेंबरमध्ये होती आणि थायलंडची ट्वेंटी ट्वेंटी फोर सप्टेंबरमध्ये होती.
ओके. हां. हं, हं. हं.
I think so यावर्षी केनियाला होणार, नाहीतर इंडोनेशिया.
केनियाला होणार. मग तू प्रिपरेशन चालू केलं? ओके.
तर आता मी टाईम पण वाढवला आहे प्रॅक्टिसचं.
हां.
आता मी three and half hour practice करते दररोज.
वॉव! आणि खाते-पितेस काय? पिझ्झा, बर्गर खातेस का?
नाही,
नाही, अजिबात नाही खात?
कधी कधी.
कधी-कधी. मग डाएट काय असतं तुझं?
डाएट म्हणजे असं काही ॲज सच नाही.
नाही ना? पोळी, भाजी, वरण-भात.
हं.
Normal food. Okay. मग आता तू मला लक्षात ठेवशील का? मी कोण आहे सांग? अं, मोहिनीताई. मी आत्ता नाव सांगितलं तुला. आणि तू सई. So friendship. <chuckles> Yes. आणि बोलशील परत आपण आता केनियाची कॉम्पिटिशन जिंकून आलीस, की परत तुझा इंटरव्ह्यू घेईन मी.
हो,
देशील ना?
चालेल.
Okay. Thank you Sai. Bye.
Thank you, bye.
Thank you.